मनोज जरांगे पाटील यांना भेटायला येणाऱ्या कार्यकर्त्यांना जेवू कोण घालतं, कसं असतं तिथलं नियोजन, जेवण, पिण्याचं पाणी, आंघोळीची व्यवस्था या मूलभूत गरजा आंदोलनाच्या ठिकाणी कशा भागवल्या जातात या संदर्भात माहिती देणारा हा व्हिडिओ. आज थेट आंतरवाली सराटीतल्या कार्यकर्त्यांनी Gheun Taak या तुमच्या चॅनलला दिलेल्या माहितीनुसार आपण गावातला आखो देखा हाल आज पाहणार आहोत.
वेळ गेलेली नाहीये, वेळ गेलेली नाही तुमची, आणखीन पण सुधरा.
आम्ही शांत बसणार नाही.
सरकारापर्यंत माझं हे बोलणं पोहोचवा, फक्त शो पीस म्हणून व्हिडिओ काढायचा नाही. 6 कोटी मराठ्यांचा जीव आहे इथं, जर त्यांना काही झालं ना, ह्या रणरागिणी तुला सोडणार नाही सरकार.
हा आक्रोश ऐकलात? या आक्रोशात दडली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या ढासळत्या प्रकृतीची चिंता आणि आंदोलनाप्रती असलेला समर्पण भाव आणि सरकारला दिलेला गंभीर इशारा. या महिला कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचे भावही तेच सांगतायत.
एवढा लढा देत आहे तर आपली पण काहीतरी जिम्मेदारी बनते.
हे चित्र आहे जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीमधलं. या महिला अंतरवालीच्या परिसरात असलेल्या गावातून येतात. भल्या पहाटे उठून घरची कामं आटपून या महिला जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी पोहोचतात. यावरूनच त्यांचं जरांगे पाटील यांच्यावरचं प्रेम, आंदोलनाप्रती असलेली श्रद्धा आणि समर्पण भाव दिसून येतो.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही?
रोज कार्यकर्ते शिफ्ट लावून काम केल्यासारखं 24 तास जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी पोहोचतायत.
हे जे येणारे आपले जे मावळे भेटायला येते पाटलाला, जरांगे पाटलाला किंवा केज असन, धारूर असन, नांदेड असन किंवा आपले शागडच्या परिसरातले असतील, येणारे जाणारे सगळे येताना 5-5 6 भाकरी बांधून आणते. कोणी लोणचं, कोणी चटणी, कोणी चिवडा, कोणी मुरमुरे, कोणी पाण्याचे पिकअप, आयसर, अशा पद्धतीनं सगळे आपले जे महाराष्ट्रातून इथं अन्न येतं आणि ज्यांना लांबून नाही आणता येत, इतर येऊस तर जे खराब होईल मग ते येऊन सनी इथं बनवून आपल्या येणाऱ्या मावळ्यांना जेव घालतात, त्यांना नाश्ता घालतात, पाणी गिणी पाजतात, त्यांच्या आत्म्याला शांतता करतात.
कार्यकर्त्यांची ही संख्या सध्या शेकडोमध्ये, पण जानेवारीत झालेल्या आंदोलनाच्या वेळी हीच संख्या हजारांच्या आसपास होती. सध्या शेतात पेरण्यांचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतातली कामं सोडून आंतरवालीत येऊ नये असं आवाहन खुद्द जरांगे पाटलांनी केलंय. त्यामुळे इथे आता तुम्हाला रोज कोणत्याही क्षणी 200 ते 300 कार्यकर्ते दिसतात. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण घराघरातून हे आंदोलन कसं चालवलं जातं याची थोडक्यात माहिती आम्ही तुम्हाला देतोय. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळे मराठा बांधव व्यथित आणि चिंतेतही आहे. थेट अंतरवाली सराटीतून आलेली ही दृश्य खूप काही बोलून जातात.
Maratha बांधव कशा प्रकारे व्यथित झालाय किंवा कशा प्रकारे जरांगे पाटलांसाठी चिंतित आहेत हे तुम्हाला दिसत असेल. इथल्या महिला जरांगेंना आंदोलन करा मात्र थोडं जेवणही करा, प्रकृतीला सांभाळा असं सांगताना पाहायला मिळतात. तिथंच दुसरीकडे मात्र राज्यभरातून अंतरवाली सराटीत येणाऱ्या मराठा बांधवांची खाण्यापिण्याची आबाळ होऊ नये याची काळजीही घेतली जाते. आता या आजी पहा, डोक्यावर भलं मोठं टोपलं घेऊन निघाल्यात आंदोलनाच्या ठिकाणी. हे काका पहा, हातात बॉक्स घेऊन आंदोलनस्थळी पोहोचलेत. या बॉक्समध्ये आहेत पुरणपोळ्या आणि काकांनी नाश्त्यासाठी आणलेलं फरसाण. या काकांनी पोळ्या तर घरून आणल्या आहेत पण फरसाण स्वखर्चाने आणलंय. इथं कोणीही उपाशी राहणार नाही याची काळजी हा समाज घेतोय. आंतरवालीच्या घराघरातून किंवा आजूबाजूच्या गावातून ज्याला जे जमेल तितक्या पोळ्या, भाकऱ्या, चटणी, लोणचं जे आणि जितकं जमेल तितकं स्वखुशीने लोक आणून देत आहेत. का तर इथे येणारा सकल मराठा समाज उपाशी राहू नये म्हणून. 12 जूनच्या सकाळी इथं जवळपास 500 लोक पोटभर जेवली ती याच आजींमुळे किंवा अशाच काकांमुळे. जालन्यातल्या आंतरवाली सराटीत पुन्हा एकदा अन्नछत्राला सुरुवात झाली. मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी येणाऱ्या मराठा बांधवांना या ठिकाणी जेवणाची सेवा देण्यात येते. मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्यांचाही समावेश करण्यात यावा या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जरी जरांगे आमरण उपोषण करतायत तरी त्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या मराठा बांधवांची खाण्याची आबाळ होऊ नये म्हणून पुन्हा एकदा अन्नछत्र सुरू झालंय. या अन्नछत्रात राज्यभरातून मराठा कार्यकर्ते जमेल त्या परीने चटण्या, ठेचा, लोणची, भाकर, भाजी, पोळी पाठवतायत किंवा आंतरवाली सराटी गावातच अन्न तयार करतायत. त्यामुळे आम्ही सगळे एक आहोत असा संदेश या माध्यमातून देण्याचा प्रयत्न मराठा समाज करतोय. याशिवायही इथे वेफरची पाकिटं, उपासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी गावातल्या लोकांकडून याच काका, मामा, आजींकडनं येत आहेत. त्यातच 11 जूनच्या रात्री जरांगेंनी सलाईन लावून घेतलंय अशी ही बातमी आहे. जरांगे पाटील मात्र 12 जूनच्या संध्याकाळपर्यंत सरकारने भूमिका जाहीर केली नाही तर पुन्हा सलाईन फेकून देणार असल्याचं जाहीर सांगतायत. इथं येणारा मराठा बांधव आपल्या गावाहूनही शक्य होईल तितकं अन्न धान्य घेऊन येत आहेत आणि इथल्या कार्यकर्त्यांना देत आहेत, जेणेकरून इथे येणारा एकही मराठा बांधव उपाशी राहणार नाही. हजारोंच्या संख्येनं इथं पाण्याच्या बाटल्या कार्यकर्ते बांधव यांनी आणल्यानं पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मार्गी निघालाय. आता तुम्ही म्हणाल की इथं येणाऱ्या खास करून महिलांच्या प्रसाधनगृहाची व्यवस्था कशी आहे, तर त्याचीही माहिती इथल्याच कार्यकर्त्यांनी दिल्याप्रमाणे ज्या महिलांना वॉशरूमला जायचं असेल त्या महिलांना गावातल्या महिला आपलं टॉयलेट उपलब्ध करून देत आहेत. पुरुषांचं काय, तर शेतं आहेतच. एकीकडे मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत आपण आपलं अन्नत्याग आंदोलन सुरू ठेवणार असं जरांगे ठासून सांगताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे याच जरांगेंना भेटायला पाठिंबा द्यायला येणाऱ्या बांधवांची आबाळ होऊ नये याची पुरेपूर काळजी अंतरवालीचे ग्रामस्थ घेताना पाहायला मिळत आहेत. कोणतीही राजकीय आर्थिक मदत न घेता स्वखुशीने बळीराजाच बळीराजाच्या मदतीला धावल्याचं हे विलक्षण चित्र आंतरवालीत पाहायला मिळतंय. एखाद्या समाजाच्या मागणीसाठी आंदोलनासाठी संपूर्ण समाज एकवटला आणि घराघरातून हे आंदोलन लढलं गेल्याचं हे जगातलं पहिलंच उदाहरण असेल. कोणताही अर्थपुरवठादार नाही, कोणतीही आमंत्रण पत्रिका नाही, बडेजाव नाही, कोणतीही हिंसा नाही, असं हे आंदोलन खरंच एकमेव अद्वितीय आहे. अशी श्रद्धा ठेवून सुरू असलेलं हे आंदोलन नक्कीच यशस्वी होणार यात शंका नाही.
ही आंतरवालीची स्टोरी, या स्टोरी मागची स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.